बेकायदेशीर गावठी पिस्टल बाळगणाऱ्या पैलाड येथील शिवाजीनगर भागातल्या एका तरुणाला पोलिसांनी अटक करून त्याच्याजवळील 20,500 रुपये किमतीचे पिस्टल व जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले आहे. 5 जून रोजी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना गोपनीय माहिती मिळाली की क्रीडा संकुलाच्या भिंतीआड एक जण बेकायदेशीर पिस्टल बाळगून आहे. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, निलेश मोरे, विनोद संदानशिव, सिद्धांत शिसोदे यांना बोलावून पिस्टल बाळगणाऱ्या इसमाला पकडण्याचे आदेश दिले. पोलिसांनी 7:30 वाजण्याच्या सुमारास शोध घेण्याचा प्रयत्न केला असता क्रीडा संकुलाच्या भिंतीआड एक तरुण पोलिसांना पाहून पळू लागला. त्याला पकडून त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ सिंगल बोअरचे पिस्टल व जिवंत काडतुसं आढळून आले. त्याचे नाव चेतन उर्फ सत्तू किरण धोबी, वय वर्षे 19, राहणार शिवाजीनगर पैलाड असे असल्याचे समजले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून 20,000चे पिस्टल आणि 500 रुपयांचे काडतुसं जप्त केले आहेत. आरोपी विरुद्ध शस्त्र कायदा 3(5) आणि मुंबई पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत. शासनाने घरकुल योजनांसाठी पर्यावरणाची मान्यता असलेल्या वाळू घाटांवरून 5 ब्रास वाळू मोफत उचलायला परवानगी दिली असली तरी अमळनेर तालुक्यात 567 लाभार्थ्यांना वाळू पासेस देऊन देखील आतापर्यंत 142 लाभार्थ्यांनी वाळू उचलली आहे. घरकुलांसाठी वाळूबाबत जळगाव जिल्ह्यासह राज्यात सर्वाधिक आकडा अमळनेर तालुक्याचा आहे. नदी नसलेल्या गावांना वाळू आणणे महाग पडत आहे. अमळनेर तालुक्यात 10,002 घरकुलं मंजूर आहेत. वाळू घाट सुरू होण्यास अनेक अडचणी निर्माण होतात, म्हणून घरकुलासाठी वाळू उपलब्ध करून देण्यासाठी ओरड होत होती. त्यात वाळू महाग झाल्याने घरकुल बांधणे अधिक कठीण झाले आहे. म्हणून शासनाने पर्यावरणाची मान्यता असलेल्या वाळू घाटांवरून घरकुलांसाठी मोफत वाळू देण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. अमळनेर तालुक्यातील 10,000 घरकुलांसाठी 42,593 ब्रास वाळू लागणार आहे. परंतु पंचायत समितीतर्फे फक्त 567 लाभार्थ्यांची नावे महसूल विभागाला प्राप्त झाली आहेत. त्यासाठी 2,713 ब्रास वाळूच्या पासेस देण्यात आले आहेत. तरी फक्त 142 लाभार्थ्यांनी वाळू उचलली आहे. अमळनेर तालुक्यात फक्त तापी नदीवरील धावडे, सावखेडा, हिंगोणे, सीम प्रगणे, जळद, मटगव्हाण, खापरखेडा प्रगणे, जळद, रुंधाटी या गावांच्या मंजूर घाटांमधून वाळू उचलता येणार आहे. तसेच जी गावे नदीकाठावरती आहेत त्याच गावांच्या लोकांना त्यांच्या गावातील नदीपात्रातून त्यांच्यासाठी वाळू मोफत घेता येईल. शासनाने 9 जूनपर्यंत किंवा पावसाळा सुरू होईपर्यंत वाळू उचलायला परवानगी दिली आहे. फक्त 6-7 दिवस बाकी असताना देखील लाभार्थी वाळू उचलत नाहीत आणि लाभार्थी मागणी देखील मिळत नाही.
काही गावांना लांब अंतरावरून वाळू आणणे महाग पडणार आहे, त्यामुळे ते अनुत्सुक आहेत. यावर मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी ग्रामपंचायतींनी वाळू वाहतुकीचा खर्च करावा असे निर्देश दिले आहेत. मात्र एकही ग्रामपंचायतीने याबाबत पुढाकार घेतलेला नाही. आतापर्यंत दहिवद, खवशी, खेडी खुर्द, प्रज, मठगव्हाण, सावखेडा, धावडे, ढेकुसीम, तरवाडे, नांद्री, मेहरेगाव, रुंधाटी, पिंगळवाडे, नगाव बुद्रुक, नगाव खुर्द, गांधली, पिंपळी प्रगणे, जळद, पिळोदे, अमळगाव याच गावांच्या लाभार्थ्यांची यादी प्राप्त झाल्याचे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी सांगितले. जळगाव जिल्ह्यात 1,02,298 घरकुलांपैकी 58,298 घरकुलांना 2,11,705 ब्रास वाळू आवश्यक असून शासनाने यासाठी 1,93,091 ब्रास वाळू उपलब्ध करून दिली आहे. माहेश्वरी समाजातर्फे महेश नवमी अर्थात माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. 4 रोजी भगवान शिवजी यांची भव्य मिरवणूक डीजे आणि फटाक्याच्या गजरात काढण्यात आली. ही मिरवणूक वसई देवी मंदिरापासून सुभाष चौक, नगरपालिका, महाराणा प्रताप मार्ग, पंजाब नॅशनल बँक, IDBI बँकपासून शिवाजी महाराज उद्यानजवळील शिवमंदिरात महेश वंदना व आरती करण्यात आली. तिथून पुढे श्री स्वामीनारायण मंदिर येथे मिरवणुकीचे समापन करण्यात आले. त्यानंतर स्वामीनारायण मंदिरात गुणगौरव सन्मान समारोह आयोजित करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवले त्यांना समाजातर्फे सन्मानपत्र आणि आकर्षक भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावर्षी ओमप्रकाश मुंदडा आणि परिवाराकडून महेश नवमीचा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. ओमप्रकाश मुंदडा आणि परिवाराचा सत्कार करण्यात आला. समस्त माहेश्वरी समाज बांधव उपस्थित होते व माहेश्वरी महिला मंडळ यांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान योजनेअंतर्गत अमळनेर तालुक्यातील भरवस येथे शुक्रवारी माध्यमिक विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर घेण्यात आले. भरवस मंडळ भागातील भरवस लोणपंचम, मुडी बोदर्डे, चौबारी, भोरटेक, धानोरे, जैतपीर, सबगव्हाण, पाडसे, वासरे, खर्दे, खेडी, बाम्हणे, एकलहरे, भिलाली, कळंबे या गावातील नागरिकांनी लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदच्या माजी सदस्या जयश्री अनिल पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधला. उपविभागीय अधिकारी अमळनेर नितीनकुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, तालुका स्तरावरील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वंचित लाभार्थींना जयश्री पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि धनादेशाचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन DA Dhangar यांनी केले तर प्रशांत धमके यांनी आभार मानले.
आधार बहुउद्देशीय संस्था व विप्रो केअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने मियावाकी प्रकल्प अंतर्गत शहरातील वामननगर भागात पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. तिथे 20 विविध प्रकारचे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी पर्यावरण संवर्धन करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमास विप्रो केअर्सचे व्यंकटेश गुर्रम, जितेंद्र शर्मा, सुधीर बडगुजर, आधार संस्थेचे रेणू प्रसाद, डॉक्टर भारती पाटील उपस्थित होते. नातेवाईकांसोबत का फिरतो या कारणावरून तिघांनी एकाला मारहाण करून त्याच्या खिशातील 1000 रुपये काढून घेतल्याची घटना 16 मे रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मंगलमूर्ती चौकात घडली होती. अक्षय अनिल सोनवणे, राहणार जुना पारधीवाडा, सुभाष चौक, हा 16 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मंगलमूर्ती चौकात उभा असताना कार्तिक रवींद्र पवार, मुकेश पंडित पवार, राहणार जुना पारधीवाडा, तसेच सुपडी उर्फ नंदा दयाराम चव्हाण, राहणार गांधीनगर, अहमदाबाद हे तिघे आले व त्यांनी त्यांचा नातेवाईक रोनक याच्यासोबत का राहतो या कारणावरून चापटबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली व त्याच्या खिशातील 1000 रुपये काढून घेतले. त्यानंतर अक्षय संत सखाराम महाराज यात्रेत गेला व तेथे झोपून राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठून पाहिले असता त्याच्या खिशातील मोबाईल गायब होता. तो पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला येत असताना श्रीराम चौकात कार्तिक उभा होता. त्याने हातपाय मोडण्याची धमकी देऊन कोणत्या तरी वस्तूने त्याच्या हातावरती मारहाण केली. अक्षयला दुखापत झाल्याने त्याला अमळनेर, धुळे व परत धुळे असे वेगवेगळ्या दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले होते. उपचारास विलंब झाल्याने उशिराने अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. अमळनेर शहरातील नर्मदा रिसॉर्टच्या बाहेरून 25,000 किमतीची मोटरसायकल होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल चोरीला गेली असून अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील मराठे गल्ली भागातील रहिवाशी सुनील पाटील हे 4 जून रोजी रात्री 8 वाजता गलवाडे रस्त्यावरील नर्मदा रिसॉर्ट येथे लग्नाला भेट देण्यासाठी त्यांच्या मोटरसायकल क्रमांक MH 19 DL 3824ने गेले होते. त्यांनी त्यांची मोटरसायकल रिसॉर्टच्या बाहेर लावलेली होती. लग्न कार्य आटोपून रात्री 9 वाजता जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा त्यांना त्यांची मोटरसायकल जागेवर दिसून आली नाही. शोधून देखील मोटरसायकल न मिळाल्याने कुणीतरी अज्ञाताने मोटरसायकल चोरून नेल्याची खात्री झाल्याने अज्ञाताविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अशोक साळुंखे करीत आहेत. अमळनेर आगाराला नवीन 5 बसेस उपलब्ध झाल्या असून 7 जून रोजी सकाळी 10 वाजता आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे.
नवीन 5 बसेस उपलब्ध झाल्याने लांब पल्ल्याचा प्रवास सुखकर होणार आहे. त्याचप्रमाणे बसेसअभावी काही फेऱ्या बंद झाल्या होत्या, त्या फेऱ्या पुन्हा सुरू होऊन विद्यार्थी नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. आमदार अनिल पाटील यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. 7 रोजी सकाळी 10 वाजता लोकार्पण कार्यक्रमास हजर राहण्याचे आवाहन आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी यांनी केले आहे.